नमस्कार, मी दशरथ खरात. पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सध्या उभा आहोत ते म्हणजे संतश्रेष्ठ श्री Gyaneshwar महाराज यांचं जन्मस्थळ aapegaon. aapegaon या ठिकाणी आपण उभा आहोत. aapegaon हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यापासून साधारण 11 किलोमीटरवरती गोदावरी नदीच्या तीरावरती हे गाव बसलेलं आहे. समोर जे आपण बघताय ती म्हणजे संत Gyaneshwar महाराज यांची वंशावळी आपल्याला समोर दिसते आहे. या वंशावळीमध्ये असं दाखवलं गेलेलं आहे की पंजोबा त्र्यंबकपंत, आजोबा संत ज्ञानेश्वरांचे आजोबा गोविंदपंत आणि वडील विठ्ठलपंत व आई रुक्मिणी यांच्या पोटी या aapegaon या ठिकाणी श्री संत Gyaneshwar महाराज, त्यांचे बंधू सोपान काका, त्यांचे दुसरे बंधू संत niwartti महाराज व बहीण aadi_Shakti Muktabai यांचा जन्म या ठिकाणी या त्यांच्या राहत्या घरी या ठिकाणी झालेला आहे. हा परिसर सध्याला जो विकसित करण्यात आलेला आहे तो म्हणजे हबप विष्णू महाराज कोल्हापूरकर महाराज यांच्या प्रमुख माध्यमातून हा या मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी झालेला आहे. आणि विष्णू महाराज कोल्हापूरकर यांच्या प्रमुख माध्यमातून या मंदिराची सुंदर अशी या ठिकाणी निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण समोर बघताय सुंदर संत Gyaneshwar महाराजांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. बघा आपण शिल्प किती सुंदर आहे या ठिकाणी. दगडामध्ये पूर्ण हे मंदिर तयार केले गेलेलं आहे. कारागिरी सुंदर आहे आणि या मंदिरामध्ये खूप सुंदर म्हणजे दिव्य दीपमान अशी मूर्ती संत ज्ञानेश्वरांची मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात आलेली आहे. या मंदिराच्या पाठीमागं आपण बघताय ही गोदावरी नदी आहे. ही गोदावरी नदी म्हणजे महाराष्ट्राला सुजलम सुफलम करणारी ही गोदावरी ही नाशिक पैठण आणि पैठणवरून ही aapegaon या ठिकाणी वाहत येते आणि या आपेगावच्या या ठिकाणी याला एक छोटासा बंधारा बांधलेला आहे. या बंधाऱ्यामुळे या ठिकाणी कायम पाणी हे असतं. या पाण्याचा उपयोग या आजूबाजूच्या गावांना पिण्याचा पाणी, शेतीसाठी पाणी आणि जनावरांसाठी पाणी असा हा पाण्याचा प्रश्न या बंधाऱ्यामुळे मिटलेला आहे. आणि दुसरी या नदीचं सांगायचं ठरलं तर ही छत्रपती संभाजीनगरची आणि समोर अहिल्यानगर आणि बीड जिल्हा याची सीमारेषा आहे. यापुढे जाऊन सांगायचं ठरलं तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र याची सीमारेषा म्हणजे ही गोदावरी नदी आहे. सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी समोर आपण बघताय. आणि या मंदिराच्या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे की या ठिकाणी ही संत Gyaneshwar महाराज यांचे पंजोबा श्री त्र्यंबक पंत यांची ती समाधी आहे आणि त्याच्या बाजूलाच विष्णू महाराज हबप विष्णू महाराज यांची देखील त्या ठिकाणी समाधीस्थळ आहे. हा परिसर समोर जो आपल्याला दिसतोय संपूर्ण ही विष्णू महाराजांची समाधीस्थळ आहे आणि बाजूलाच ज्ञानेश्वर महाराजांचे पंजोबा त्र्यंबकपंत यांची ही समाधीस्थळ आहे. आणि ही बाजूला जे बांधकाम दिसतंय ही या ठिकाणी मंदिराचा परिसर असून मध्ये या ठिकाणी मुलांना वारकरी संप्रदायाचं शिक्षण हे विष्णू महाराज यांचे पुत्र हबब ज्ञानेश्वर दादा महाराज हे या ठिकाणी सध्याला या मुलांना या वारकरी संप्रदायाचे शिक्षण या ठिकाणी देऊन या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा ध्वज पताका या ठिकाणी पुढं नेत आहे. सुंदर असं या ठिकाणी बांधकाम सध्याला झालेलं आहे. सुंदर, अतिसुंदर. आणखी याबद्दल सांगायचं ठरलं तर सध्या आपल्यासमोर या गावचे सेवानिवृत्त ग्रामपंचायत अधिकारी श्री जिजाभाऊ मिसाळ आहेत. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थळ आपेगाव हे कसं सिद्ध झालं, कशाच्या आधारे सिद्ध झालं, याबाबत आपण त्यांनाच विचारूया की संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म या आपेगावमध्ये झाला हे कसं सिद्ध झालेलं आहे.
ब्रह्मलीन विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांनी संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर mauli यांच्या समकालीन असणारे संत नामदेव महाराज यांच्या अभंगाच्या आधारे मायभूमी पाहू यांची आम्ही डोळा, चलावे गोपाळा सहजासहज, भक्त त्र्यंबकपंत मूळ पुरुषादी तयाची समाधी आपेगावी, आपेगावी आले देव ऋषीश्वर, उतरले भार वैष्णवांचे, धन्य यांचे कुळ धन्य यांचा वंश, धन्य यांचे कुशी योगीराज, नामा म्हणे आम्हा दाविली नारायणे, झाली चौघीजणी याची क्षेत्री.
यानंतर जिजाभाऊ मिसाळ
या संत नामदेवाच्या अभंगाच्या आधारे भक्त त्र्यंबकपंत यांचे समाधी ज्या आपेगावात आहे त्या अशा आपेगावात या चारी भावंडाचा जन्म झाला असं ब्रह्मलीन विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांनी सिद्ध केले. आणि त्यानंतर 1975ला माऊलींची 700वी जयंती येथे मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. त्यावेळी कैलासवासी शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना आले होते आणि पंतप्रधान तत्कालीन इंदिरा गांधी कैलासवासी यांचा शुभसंदेश देखील आला होता.
धन्यवाद मिसाळ भाऊ. आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मस्थळ आपेगाव आहे हे सिद्ध करण्यासाठी जो अभंग या ठिकाणी वापरला गेला, ज्या अभंगाच्या आधारे हे सिद्ध झालं की संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आपेगाव झाला. धन्यवाद. धन्यवाद. आपणास जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर या पर्यटन व संस्कृती या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.